आपल्या देशात राजकारण कधीच स्थिर राहत नाही. याच राजकारणात काँग्रेसच्या पराभवाची एक मोठी कथा आहे, ज्याच्यावर विचार करणं खूप आवश्यक आहे. दिल्लीतील विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला झाडून 0 जागा मिळाल्या आहेत, परंतु दिल्ली एकटी नाही. आज देशातील आणखी 4 राज्यांमध्ये काँग्रेस शून्यावर आहे. याचा थोडक्यात अर्थ असा की काँग्रेसला पुन्हा एकदा जनतेचा विश्वास मिळवण्यासाठी काही मोठे बदल करावे लागतील. चला तर मग याविषयी आपण आज चर्चा करूया. दिल्लीच्या विधानसभा निवडणुकीत काँग्रेसला एकही जागा मिळाली नाही आणि याचा अर्थ स्पष्ट आहे, दिल्लीतील सामान्य मतदारांची मानसिकता आता बदलली आहे. दिल्लीतील लोकांनी आघाडीला जोरदार सपशेल पराभूत करत भाजपच्या पारड्यात मतदानाचे दान टाकले. तिसऱ्यांदा काँग्रेसच्या जागी कोणताही बदल झालेला नाही. काँग्रेसने दिल्लीमध्ये काहीही साध्य केलं नाही. दिल्लीच्या पराभवावरून ही एक मोठी शिकवण आहे की काँग्रेसला आता लोकांच्या वास्तविक समस्या आणि आव्हानांसाठी कृती करावीच लागेल. आंध्र प्रदेश हे एक मोठं राज्य आहे, जिथे काँग्रेसने 2014 पर्यंत सरकार चालवले, परंतु 2024 मध्ये काँग्रेस शून्यावर गेली. 175 जागांची आंध्र प्रदेश विधानसभा असताना काँग्रेस एकही जागा जिंकली नाही. त्यातही त्यांचे आमदार तिसऱ्या क्रमांकावर गेले आणि डिपॉझिट जप्त सुद्धा झाले. आंध्र प्रदेशातील काँग्रेसची स्थिती किती वाईट आहे हे यावरून स्पष्ट होते. काँग्रेसला एका नव्या दृष्टिकोनातून काम करणं आवश्यक आहे. पश्चिम बंगालमध्ये काँग्रेसने 0 जागा मिळवणे हा एक ऐतिहासिक पराभव आहे. तिथे तृणमूल काँग्रेसचे सरकार असून तिथे काँग्रेसने आपली ओळख सुद्धा गमावली. काँग्रेस डाव्या आघाडीसोबत निवडणुकीत उतरली, पण त्यांना एकही जागा जिंकता आली नाही. काँग्रेसने 0 जागावरून त्यांची रणनीती, नेतृत्वाबद्दल विचार करण्याची वेळ आली आहे. काँग्रेस एकेकाळी सिक्कीमचा बालेकिल्ला होता, पण आज सिक्कीमच्या सर्व 32 जागा सिक्कीम क्रांतिकारी मोर्चाच्या ताब्यात आहेत. भाजपने NDA सोबत सत्तेत भाग घेतला आहे. याचं कारण म्हणजे काँग्रेसच्या नेत्यांनी दिलेल्या वचनांमध्ये लोकांना विश्वास दिला नाही. सिक्कीममध्ये काँग्रेसचा पराभव खूपच लज्जास्पद ठरला आहे. नागालँड, अरुणाचल प्रदेश, मेघालय, मिझोरम आणि मणिपूर यासारख्या सर्वोत्तम राज्यामध्ये काँग्रेसचे भविष्य अधिकाधिक धूसर होत आहे. या राज्यामध्ये काँग्रेसला निवडणुकीमध्ये 0 जागा मिळाल्या किंवा खूप कमी जागा मिळाल्या. नागालँडमध्ये काँग्रेसचा एकही आमदार निवडून आला नाही.
या राज्यामध्ये छोटे राजकीय पक्ष आणि क्षेत्रीय दलांची पकड अधिक मजबूत होत आहे आणि काँग्रेसला आपल्या धोरणात मोठा बदल करावा लागेल. आज काँग्रेसला जनतेचा विश्वास पुन्हा मिळवायचा असेल तर त्यांना त्यांची विचारधारा आणि धोरणं ताज्या विचारांसह बदलावी लागतील. त्यांना युथ टॅलेंट, सोशल मीडिया आणि आधुनिक धोरणाद्वारे जनतेला विश्वास देणारी लीडरशिप निर्माण करावी लागेल. काँग्रेसने इतिहासापासून शिकून लोकांच्या समस्या समजून त्यांना योग्य तोडगा आणि समाधान देण्याची गरज आहे. त्यांची निवडणूक रणनीती आणि प्रचार धोरणं पुन्हा नव्याने तयार करावे लागेल. तर मंडळी, काँग्रेसच्या शून्यावर जाण्याची ही कहाणी एक मोठा धडा देत आहे. या पराभवाच्या मागे अनेक कारणे आहेत, परंतु यामध्ये काँग्रेसला नव्या दिशेने विचार करण्याची संधी मिळाली. काँग्रेसला पुन्हा एकदा जनतेचा विश्वास मिळवायचा असेल तर त्यांना नव्या धोरणांमध्ये मोठे बदल करावे लागतील. काँग्रेसची प्रगती आपल्याकडून काही सुधारणा, शक्यता, लीडरशिप आणि जनतेच्या समस्या सोडवण्यावर आधारित असावी लागेल. अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.